Majinah kan? Majinah kan? hat, hat. नमस्कार मी लाची पुणे कम्युनिटी प्रमाणे याही वर्षी श्रीमंत गणपती ट्रस्ट पुणे यांनी मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट यांना हे या आग्रहाची विनंती आणि हा सन्मान दरवर्षी देण्यात येत दुसरी गोष्ट अशी गणपती चरणी आणि श्रींच्या चरणी ही प्रार्थना आहे की सर्वांना सुखाचा ठेव हो, समाधानाच ठेव हो, आणि श्रीमंत दगडूठ हलवाई ट्रस्ट जे काही मोहीम राबवत आहेत प्रत्येक लोकांमध्ये कॅन्सर पीडित झालं किंवा एकट्या विक्रांत झालं किंबहुना कुठली छोटी मोठी मोहीम जी श्रीमंत दगोशेट हलवाई आपल्या लोकांसाठी चालवत आहेत यासाठी आम्ही पण त्यांच्या पाठीशी उभे आहे बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती आणि त्यांची साथ अशीच आम्हाला सदैव लाभत राहावं ही श्रींच्या त्यांनी प्रार्थना जय गणेश आम्ही मंगलमुखी किन्नर सॅरिटेबल ट्रस्टतर्फे आलेलो आहे सगळं आमच्या किन्नर लोक ते आरती दरवर्षी होत असते आणि याही वर्षी पार पडली बाप्पा सगळ्यांना सुखाचा ठेवू आणि गणपती बाबाच्या दयाने आमच्या किन्नर लोक पुण्याचे जेवढे आहे बाप्पाच्या दयाने त्यांना खूप आशीर्वाद राहू द्या आणि आमची पुण्याचे पुणेवासी त्यांना त्यांच्यावर पण डोक्यावर आमच्या बाप्पाचा हात राहू द्या